नमस्कार, Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत. नमस्कार, प्रबोधन दिशामधून दत्तात्रय सूर्यवंशी. आज लिंब विविध सहकारी सोसायटीचं आज एक स- अ, निवडणूक झाली, ही बिनविरोध निवडणूक झाली. अनेक वर्ष म्हणजे शेतकऱ्याची जर प्रगती करायची असेल तर प्रत्येक गावामध्ये अ, सोसायटी असतात, त्या सोसायटीच्या माध्यमातून त्यांना कर्ज दिलं जातं आणि त्या कर्जाच्या माध्यमातून शेतकऱ्यांचा विकास होतो. अशाच पद्धतीने लिंब गावात अनेक वर्षापासून म्हणजे ही सोसायटी अ, शेतकऱ्यांना कर्ज दिले जाते. आज बिनविरोध निवडणूक झालेली आहे. अ, ज्यांची निवड झाली आहे, नवनिर्वाचित सुभाष पाटील यांची निवडणूक झालेली आहे, निवड निवड झालेली आहे. आपण अ, जाणून घेऊया की अ, काय सांगाल, आज तुमची या ठिकाणी बिनविरोध निवड झालेली आहे.
सर्वप्रथम ज्यांनी ज्यांनी मला सहकार्य केलं त्यांचं ब- त्यांना मी आ- आभार मानतो त्यांचे. आणि आमचे जे माझे चेअरमन आहेत त्यांनी जसे प्रगतीपथावर आणून ठेवले आपली संस्था, त्याच त्यांच्या पावलापावल ठेवून कसं पुढे नेता येईल ते मी मी पुरेपूर प्रयत्न करीन. त्याला सगळ्यांचं मला सहकार्य मिळावं ही मी अपेक्षा करतो.
अ, बऱ्याच वेळेला आपण बघतो की शेतकरी कर्ज घेतात आणि सरकारची काही योजना असतात आणि शेतकऱ्याला असं वाटतं की अ, कुठेतरी कर्जमाफी होईल. सोसायटी ज्यावेळेला कर्ज घेतात त्यावेळेला सोसायटी अ, अगदी म- कोणाची अडचण न ठेवता त्यांना कर्ज देतात, परंतु शेतकरी पुन्हा की कुठेतरी सरकार आपल्या ह्या ज्या काही योजना जाहीर करतात आणि त्याच्यातून कर्जमाफी होईल आणि त्यामुळे काही शेतकरी कर्ज भरत नाहीत. आता आपण नवनिर्वाचित, आपल्यावर मोठी जबाबदारी आलेली आहे. आपण शेतकऱ्यांना कशा पद्धतीने समजून सांगण्याचा प्रयत्न करणार आहात?
नाही, आम्ही सर्वजण मिळून शेतकऱ्यांना ब- व्यवस्थित सांगू की ही कर्जमाफी तात्पुरती असते. कर्जमाफीचा ह्याच्यात आपण पडू नये. जे आपण ज्या वेळेत जर कर्ज भरलं तर आपणाला सरक सरकार का नाही ते व्याज माफ करते. एकतीस मार्चच्या अगोदर भरलं तर घेत नाही. त्यामुळे आपण वेळेत कर्ज भरावं आणि परत संस्था आपणाला कर्ज देतच असते लगेच आठवड्याभरात.
आपल्याला काय तर आपण
नाही, चांगली सोसायटी सोयी प्रगतीपथावर आली, अशीच पुढे चालत राहावी.
आपली व्हाईस चेअर म्हणून या ठिकाणी निवड झालेली आहे. आपण एक युवा नेतृत्व करता, काय सांगा?
सगळ्यांनी व्यवस्थित अ, कर्ज भरावी, कर्ज काढावी आणि भरावे पण.
अ, आपण अ, अ, एक लोकनियुक्त असे सरपंच म्हणून अनेक वर्षापासून तुम्ही राजकारणात आज युवकांचं नेतृत्व आपण करताय. आज सुद्धा तुमच्या आधिपत्याखाली या ठिकाणी बिनविरोध निवड झालेली आहे. अ, कशा पद्धतीने हा सोसायटीचा कारभार चालला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
खरं तर जिल्हा मध्यवर्ती बँक आणि सहकारी विकास सोसायटी संस्था ह्या संस्था खरं तर शेतकऱ्यांच्या प्रगतीसाठी एक खूप मोठा दुवा म्हणून आपण इकडं बघितलं पाहिजे. आज आपल्या भागामध्ये ताकारी असेल, टेंभू असेल, आरफळ असेल, या योजनेतून खूप म चांगल्या प्रकारे पाण्याची व्यवस्था झालेली आहे. त्यामुळं आपल्याकडे जे क्षेत्र आहे, ऊसाचं क्षेत्र असेल, द्राक्ष बागांचं असेल, म्हणजे बागायत क्षेत्र खूप मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे आणि त्यामुळं शेतकऱ्यांच्या दृष्टीनं ही सहकारी संस्था आहे ही खूप लाभदायी आहे. कारण जिरायत शेतकऱ्यांना खूप अल्प प्रमाणात कर्ज वाटप केलं जातं, परंतु बागेचं क्षेत्र असेल, ऊसाचं क्षेत्र असेल, म्हणजे जे बागायत पीक आहेत त्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात कर्ज पुरवठा केला जातो. पीक कर्जा प्रमाणात सामान्य कर्ज असेल आणि दूध दुभत्या जनावरांच्यासाठी, गो गोट्यासाठी, विहिरीसाठी असेल, पाईपलाईनसाठी असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारचे कर्ज विकास सोसायटी आणि जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून दिले जातात. तर माझं असं मत आहे की ही खरं तर शेतकऱ्यांच्यासाठी खूप मोठी म्हणजे प्रगतीचे पावलं टाकणारी ही सहकारी संस्थेच्या माध्यमातून पावलं टाकले जातात. कारण सावकारी कर्ज घेऊन कोणताही शेतकरी प्रगती करू शकत नाही, परंतु सहकारी संस्थेचं सोसायटी जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून पीक कर्ज घेतलं आपण तर सहा टक्के त्याला व्याजदर बसतो आणि त्यातीलही शासन तीन ते चार टक्के पुन्हा रिटर्न देते. म्हणजे जवळजवळ बिनव्याजी कर्ज घेतल्यासारखंच हा प्रकार आहे. म्हणजे एवढ्या मोठ्या शासनानं आणि जिल्हा मध्यवर्ती बँक असेल आणि आपले सोसायटी असेल यांनी शेतकऱ्यांसाठी अतिशय सवलतीमध्ये इथं कर्ज पुरवठा देण्याची योजना आखलेली आहे. त्यामुळे थोडंसं कर्जमाफीच्या नादाला वगैरे न लागता आपली संस्था कशी फायद्यात राहील आणि ही संस्था शेतकऱ्यांसाठी आहे, त्यामुळं संस्था टिकली पाहिजे आणि संस्था टिकली तरच शेतकऱ्यांचा भविष्यात फायदा होणार आहे, त्यांना कर्ज पुरवठा होणार आहे. त्यामुळं संस्था कशी चांगल्या प्रकारे चालेल याचा सभासदांनी आणि शेतकऱ्यांनी विचार करावा आणि निश्चितपणे आपल्या इथं आता ह्यावर्षी आमची संस्था फायद्यात आलेली आहे. खरं तर अनेक वर्ष तोट्यात असणारी संस्था आता आमच्या ह्या सर्व संचालक मंडळाच्या प्रयत्नातून गेल्या अडीच वर्ष आम्ही प्रयत्न करतोय संस्था फायद्यात आणण्याचा आणि यावर्षी मला आनंद आहे की संस्था आपली फायद्यात आली आणि आम्ही स म्हणजे शेतकऱ्यांना सभासदांना आम्ही गिफ्टसुद्धा यावर्षी आम्ही दिलं. पुढल्या वर्षी निश्चितपणे आम्ही डिव्हिडंड देण्यात यशस्वी होऊ असं मला वाटतंय आणि हे सर्व संचालक मंडळ आणि सभासद यांच्या ह्या सहकार्यामुळेच ह्या गोष्टी सगळ्या शक्य आहेत. तेव्हा असंच पुढं सर्वांनी सहकार्य करावं अशी माझी विनंती आहे.
बरं, आता तुम्ही म्हणालात की शेतकऱ्यांच्या विकासासाठी ही विविध सहकारी संस्था असते. आज युवा वर्गसुद्धा शेतीमध्ये प्रगती करण्याचा प्रयत्न करतोय, उद्योग क्षेत्रात सुद्धा ते उतरत आहेत, तर त्यासाठी सुद्धा सोसायटी काय सहकार्य करणार आहे?
निश्चितच अनेक मुलं आज जरी शिक्षण घेऊन म्हणजे व्यावसायिक शेती करायला लागलेले आहेत आणि त्याच पद्धतीने शेतीसुद्धा करायला पाहिजे. कारण पारंपरिक पद्धतीची शेती आपण बघतो, ज्यावेळी पाण्याची व्यवस्था नव्हती त्यावेळी जिरायत शेतीमध्ये सगळी शेती पा पावसावर अवलंबून असायची आणि निसर्गाची कृपा अवकृपा ह्यावरतीच सगळे शेतीचं भार अवलंबून असायचं. परंतु आजची परिस्थिती वेगळी आहे.
आज आपणाला आरफळ असेल, ताकारी असेल, टेंभू असेल, ह्या योजनातून पाणी येतं आहे, आपणाला मुबलक पाणी मिळतं आहे. आणि ज्यांना चांगली आवड आहे शेती करायची ती तरुण पिढीसुद्धा आज काही जण बी एस सी ॲग्री झालेली मुलं आहेत किंवा अनेक शिक्षण क्षेत्रामध्ये शिक्षण चांगलं घेऊन आणि आ- अतिशय अभ्यासपूर्वक घटकांचा सर्व अभ्यास करून शेती करणारे युवक आता तयार झालेले आहेत आणि त्यांनी अ, शेतीमध्ये चांगली प्रगती करावी असं मला वाटतंय. आणि निश्चितच त्यासाठी आपली सहकारी संस्था मी सांगितल्याप्रमाणे पीक कर्जाप्रमाणे सामान्य कर्ज असतं आणि वेगवेगळ्या पाईपलाईन असेल, विहीर असेल, बोरवेल असेल, सगळ्या योजनेसाठी म्हणजे तरुणांना सुद्धा जी आवश्यक आहे, नवीन ज्यांना काही संकल्पना असतील, विहीर पाडायची असेल, बोर पाडायचे असेल किंवा पाईपलाईन करायची असेल, म्हणजे ज्यांना शेतीमध्ये प्रगती करायची असेल त्या सर्व किंवा एखाद्या व्यवसायामध्ये दुग्ध व्यवसाय असेल, पोल्ट्री फार्म, सर्व योजनेसाठी सहकारी संस्था आणि जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून कर्ज दिलं जातं आहे. त्यामुळे ही निश्चितच तरुण पिढीसाठी सुद्धा एक लाभदायक संस्था म्हणून अ, त्याकडे बघितलं पाहिजे.
अ, या ठिकाणी तुम्ही बघितलं असेल की शेतकऱ्यांना ज्या पद्धतीने सहकार्य केलं जातं, तसंच आज युवा पिढीसुद्धा आज एक वेगळ्या पद्धतीने या ठिकाणी सह म्हणजे अ, शेती व्यवसायात उतरलेले आहेत, विविध व्यव- उद्योगसुद्धा करण्याचा प्रयत्न करतात. अशा युवकांना सुद्धा ही अ, जे लिम विविध सहकारी संस्था आहे, ही निश्चित त्या ठिकाणी मदत करेल असं या ठिकाणी अ, माजी सरपंच कृष्णा पाटील यांनी सांगितलेलं आहे. प्रबोधन दिशामधून दत्तात्रय सूर्यवंशी.